समजा जर तुम्हाला एक वरदान मिळालं आणि त्यामधून तुम्हाला हेल्थ किंवा गाडी, बंगला आणि पैसे यापैकी एक गोष्ट मिळेल असं सांगितलं तर तुम्ही काय मागाल? जर तुमच्याकडे हेल्थ असेल तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही कमवू शकता, कारण हेल्थ is wealth. आणि हीच हेल्थ, आरोग्य आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे आणि किती गरजेचं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या 10 पॉईंट्समधून भरपूर चांगल्या पद्धतीने समजेल. 1. कुणालाच आजारी पडू वाटत नाही. रोग झाल्यानंतर त्याला बरा करण्यापेक्षा रोग होऊ नये अशा गोष्टी केल्या तर उत्तमच. जर तुम्ही तुमची काळजी घ्यायला शिकलात तर नक्कीच तुम्ही भविष्यात आजारी पडणार नाही. 2. याच्यामुळे तुम्ही छान माणूस बनता. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता त्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या पालकांची, पार्टनरची, मुलांची, मित्रांची छान काळजी घेऊ शकता. 3. तुमच्यासाठी गरजेची असणारी सर्व कामे तुम्ही ऊर्जेनं आणि उत्साहाने पूर्ण करता. 4. गाढ झोप. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्हाला गाढ झोप येत असेल तर तुमच्या शरीराची वाढ उत्तम होते, तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढतो, तुम्हाला स्वतःमध्ये खोलवरती शांती आणि आनंद मिळतो. 5. सेव money. पैसे कुणाला वाचवू वाटत नसतात, पण जर तुम्ही आरोग्यावर ध्यान दिलं तर तुमचा हॉस्पिटलचा आणि मेडिसिनचा भरपूर खर्च वाचू शकतो. 6. खरी सुंदरता ही तुमच्या अंतरात असते. आरोग्याकडे लक्ष दिल्यावर तुमची त्वचा चमकते, तुमच्यामध्ये जिवंतपणा, चपळता व लवचिकता येते. 7. इतरांना तुमच्याकडून मोटिवेशन मिळते. तुम्ही एक रोल मॉडेल बनू शकता. तुमचं रुटीन, डाएट, लाईफस्टाईल पाहून तुमची मुलं, मित्र किंवा इतर लोक तुमच्याकडून शिकू शकतात, तुमच्याकडून निरोगी राहण्यासाठी प्रेरणा घेऊ शकतात. 8. राग, चिडचिडपणापासून सुटका. राग आणि चिडचिडपणापासून सुटका मिळवण्यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करत असतो. तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही जेव्हा आनंदी असता तेव्हा तुम्ही सर्वांसोबत आनंदाने वागता आणि जेव्हा दुःखात असता तेव्हा तुम्ही राग आणि चिडचिडपणा करता. म्हणून तुमचे शरीर, मन व आत्मा यांना सांभाळायला शिकणं ही आनंदी जीवनाची एक पहिली पायरी आहे. 9. शांती आणि स्थिरता. योग्य न्यूट्रिशन आणि फिटनेसवर ध्यान दिल्याने तुम्ही शारीरिकरित्या ऊर्जावान राहाल व जीवनात येणाऱ्या चॅलेंजेसना एकदम सहजपणे पार कराल. 10. स्वतःचे बेस्ट व्हर्जन बना. जेव्हा आपण आरोग्याची काळजी घेतो तेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप इम्प्रूव्ह होता आणि तुमची सर्वोच्च पातळी गाठण्यासाठी सक्षम बनत जाता. तर हे होते 10 पॉईंट्स ज्यामधून समजतं की हेल्थ सुधारणं आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. Take care of your body, it's the only place you have to live. Jim Rohn. मग आजच आरोग्य, आहार, व्यायाम यांच्याबद्दल शिकायला सुरू करा आणि असेच सेल्फ इम्प्रूव्हमेंट, हेल्थ इम्प्रूव्हमेंटचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.